जीवनाचा सोपा सत्यानाशच करून टाकला. साजरा तो मलेरिया बापू पाहायला आला होता आणि माझा भाटो याच्या गळ्यात लटकवला मले. निस्ता दारू ढोसून येते, निस्ता दारू ढोसून येते, रात दिवसा दारू, एका रुपयाची कमाई नाही करे. निस्ता मारूची माझ्या भरोसा खाते आणि दारू ढोसून येते मसन कुट्यात नाकरू ढोकरू. याचा नाही का अशी बोरात काढूशा लागते. याचा आडवा कापू का उभा कापू काय समजच नाही बापा. पण हा आता नाही का गेला तर संध्याकाळ शिवाय ये नाही. मी एक कामच करतो. <laughs> काल बँकेमध्ये गेलो होतो, लाडक्या बहिणीचे पैसे आणलो, पैसे काढून आणलो. लाडक्या बहिणीच्या पैशानं का करते तर बाया मस्त घराभर मनी घेते, साड्या घेते, मोबाईल घेते. मी का घेतो? साधी खरी आई नाही खाओ, एक सुपारीची खांड नाही गरजे मले, तर मग मी साडी घेईन नाही तर का? आता हा येईपर्यंत मी बाजारात जातो आणि मस्त साडी घेऊन आणतो. मग कशा बाया वानव वानव साड्या लावते, मी नाही वानवीन. मग मला का भेटते? हा असा बेवडा नवरा पिऊन येते तर येते ना, मला ठोकते. मग मी साडी घेईन नाही तर का? आता जातो याले येईपर्यंत. माझ्या लाडक्या बहिणीचे पैसे, मला मोठी खुशी झाली. 1500 रुपये मागच्या गुन्हिले मी बँकेतून पैसे आणलो होतो, त्या पत्रीमध्ये कुचकून ठेवलो. हा बेवडा ते ती पत्ता लावला, आता या डब्यात ठेवला, त्याला माहीतच नसे. मी आता जातो ना गाई, आता पैसे असतील नाही का, येतीच असतील. मी जातो. माझी साठवण नाही का, मी विसरबोळी झाला. दुसऱ्या डब्यात ठेवलो असेल. येती ठेवलं पैसे, येती ठेवलं, मी तेती दांगडतो. मी नाही का बोलतीस पागला पैसे. आली पहिली मरी आली या डुकर तोंड्यावर. ऐ जादूबाई तोंड्या, नातरू ढोकरू घुबड वापरू, माझी जिंदगीचा सत्यानाश करून ठेवला. मरी देव तुझा सत्यानाश हो, आणि मी सांडी सांडी हो. माझे पैसे 1500 रुपये माझे पैसे दिला.
लाडकी बहिणीची.
या का करू या बेवड्याचा? हा गर्द गरज आहे.
याच्यासोबत जिंदगानी कशा लागते का? पैसा मागू टोंड्या डुकर नवऱ्याला दिवा नाही द्यावा, पण का करता? हा काय तर पिंजा गुवा टोंड्या. त्या कोरोनामध्ये लोक मरी आली, कोंबडे मेले, बकरे मेले, कुत्रे तरी मेले. हा कुत्रा माझ्यासाठी जिवंत आहे. माझे पैसे गेले. तुझी भरोसा गुवा टोंड्या माझे.
हरामखोर साले, घराच्या बाहेर जातो तर साले चुपचाप राहते. दारू पिऊन आलो का भुकते? याला का माझी का वाद जाते का ते साले? दारू पिवायला जातो तो चुपचाप राहते, पिऊन आलो का भुकते साले, यांना वाद जाते का? साले हे कुत्रे इकडे भुकतात ना, हे कुत्रे कुत्री नाही मम्मी काय काऊन रडते? अबे माझा सासरा मेला का? अरे बापरे, मोठा चांगला होता ना. एकूण एक पोरगी पैदा केला ना चांगला होता बाबाजी. गेला तो गेला, पैसा कोठं ठेवून गेला बाबा. मेला माझा सासरा मेला. ओ गेला. आम्हाला का दुसरा येईल का हो? सगळा येते रडतो आणि त्याच्या प्रेतावर केव्हा रडलो?
अशी वरात काढी तू. ये इकडे, ये इकडे, ये इकडे, ये
होता बाप मेला ना माझी वरात पाहून
तू इकडे ये, इकडे. माझे पैसे कुठे आहेत? माझा बाप मेला म्हणून नाही रडत आहो.
मग
माझे पैसे 1500 रुपये लाडक्या बहिणीचे कोठे आहेत? कोठे आहेत?
हा तेच तर म्हणत इकडे. तुझे पैसे कुठे आहे? तुझे पैसे कुठे आहे?
मी तुले विचारत आहो, माझे पैसे कुठे आहेत?
पागल आहेस का हो?
हा?
तुझे पैसे तुला नाही तर मला माहित राहणार आहेत का? तुझे पैसे कुठे आहे?
काय तुझी पार्यापासून भुऱ्याभरी वरातच काढतो.
का हो? तुझे पैसे तुला माहित नाही तर ठेवतेस कोणी तू?
म्हणजे तू माझे पैसे नाही नेलास?
नाही.
त्या दारीच्या डब्यात ठेवलं होतं ना पैसे?
कोणती दारी? कोण दारीचा?
वा वा, दारी नाही, तुरीची
तर पुरीची जा तिचा डब्बा केव्हा ठेवली होती?
हो. केव्हा ठेवलो तू असा नाही आहे की तुझी अशी वराड पाडी ना.
अरे
माझे पैसे दे, माझे पैसे दे, दे ना.
हा, केव्हा नेलं तुझ्या पाहिजे? काय बोलले का तो?
का? बापा, तू माझे पैसे नाही दिला का?
नाही.
खरंच नाही दिला, खरंच नाही दिला.
अरे नाही नेलो का मी? मी घरात गेलोच नाही आज.
परत गेलाच नाही.
नाही.
मग तो का भूत नेला
कोण भूतो?
तू बटुंड्या?
ए ए चांगली बोल.
म्हणजे
नवऱ्याला बुबा तोंडामध्ये लाज नाही वाटत?
ना तर वटऱ्याची आरती घालून तुझी ओवाळणी करतो.
हा बायकोचा कर्तव्य आहे.
बापरे, हा हा, नवरा सांगत आहे बेवडा.
मग ए चांगली बोल.
का चांगली बोलू?
कोणते पैसे तुझ्या?
माझ्या लाडक्या बहिणीचे पैसे बँकेत गेलो होतो तर काय माझे 1500 रुपये.
बाप्पा केव्हा नेलो मी?
माझे पैसे दे, पैसे दे. 200 रुपये आणि बाकीचे पैसे
उद्या दिले.
वा वा,
आता ठेवणेवाला झाला म्हणून किती दिवस ठेवेल?
किती दिवस तेव्हा.
हा 4 महिने झाले त्याची उजाली आहे.
हा
रोज घरी येऊन येऊन मला नाही तसा बोलत होता.
हा,
तू नव्हतीस तेव्हा आला, तेव्हा फक्त 2-3 टिपडवलं. तेव्हा त्या काही बोलला का तो बिचारा?
टिपळवर.
ठेवणेवाला झाला म्हणून किती दिवस ठेवेल?
हो हो हो, म्हणून दिलो त्याचे पैसे.
म्हणून गेलो त्याची उजाली आणि 100 फक्त पेलो.
100ची पहिला मोठा गुन्हाच केला. माझ्या लाडक्या बहिणीचे पैसे, साजऱ्या लाडक्या.
चुप ना, चुप. तुझे पैसे ते माझे पैसे.
हा?
मग माझा अधिकार आहे त्या पैसा.
हा, मोठा आहेस का नाही साजरा आधी माझे पैसे म्हणते. हा, लाडक्या बहिणीच्या पैशाचा साजऱ्या बाया घरावर मुली घेते, हा, मोबाईल घेते, नव्या नव्या साड्या घेते.
हा हा
मी का घेतो?
हा तो घे ना मोबाईल, मोबाईल घे ना.
का घेतो? हा?
घडी घडी तर आपल्या भाट्याला फोन लाव, त्याच्यासाठी मोबाईल घेत असता.
हा, हा, तो धंदे करत राही ना.
मग मला एक सांग, त्या सोन्याचा कोणता काम?
हा,
हा एवढा मोठा सोना तुझ्या समोर आहे, तो नाही सांभाळू शकत, ते दीड बुकली मनी सांभाळतो का?
सोना होय, कारा डुक्कर होय.
मग ए लांबतोंडे,
हो हो, हा सांगून राहिला तू तोंड मारूनच पाय.
हो मारीन जाम खतम हो.
मला मारता, दारू पेता, मला मारता. मी तुझ्या घरात नाही राव, काहून नाही राव.
कावणार असे. हा घर म्हणजे स्वर्ग आहे माझा, स्वर्ग.
हो, हा कोण स्वर्ग आहे जसा.
मग काय सांगत होतीस तू?
हा,
कोरोनात हा याच्यावर मरी नाहीये. ऐकत नव्हतं का ते तुला?
मी ऐकत होता.
कोरोनात कोण मेले?
हा?
जे दारू नाही मेले दारू नाही पेले ते मेले. जो दारू प्याला तो आता जिवंत आहे.
अरे बाप,
माझ्या पुऱ्या संघटनेचे लोक जिवंत आहे.
तुमच्या कोणती संघटना हो?
दारू पिओ संघटना.
दारू पिओ संघटना.
मग कोण मेले सांग ना.
वा वा, चांगली संघटना आहे ती. हा?
तो आपल्या घराजवळचा बाबू मेला, पेत होता का दारू?
हा. नव्हता पेत, नव्हता.
मग कोण दारू पेत होता?
हा.
त्याचा पोरगा जिवंत आहे. विचार काहून?
काहून?
तो दररोज राहत होता पिऊन.
अरे देवा.